नहीं.
हम लोग थे तब तक टूटा नहीं.
ये तो हम है, अभी वो हमारे लिए भाग रहे, दौड़ रहे. आप अगर हमारे सिर पे हाथ नहीं रखेंगे, हम छोटे छोटे बाल बच्चे लेके किधर जाएंगे? हम लोगों को जिस तरीके से गुमराह किया, हम लोगों की गलती नहीं, हम तो पब्लिक है, हमको पागल बनाया वो लोगों ने. माइक में आके भाषण दिया. इतने सालों से आप हमारे सिर पे हाथ रखे तो कुछ नहीं हुआ. ये लोग जब से जीते हमारी जिंदगी खराब कर दिए. कभी नोटिस दे रहे, कभी घर पे पुलिस आ रही है, कभी तोड़ने की बात कर रहे हैं.
वसईतल्या 41 अनधिकृत इमारतींवर कारवाई सुरू असताना तिथले रहिवासी आता कमालीचे संतप्त झालेले आहे. आपलं घर तुटल्यामुळे तिकडचे लोक आता रस्त्यावर उतरलेले आहेत आणि आज सकाळपासून त्यांनी तिकडे रस्ता रोको केला होता. घराच्या बदल्यात आम्हाला घर द्या, आम्हाला बेघर करू नका अशी मागणी या लोकांनी केलेली आहे. 41 बिल्डिंगच्या कारवाईला सुरुवात झालेली आहे आणि जवळपास उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर 18 बिल्डिंग ह्या संपूर्णपणे जमीनदोस्त करण्यात आलेल्या आहे आणि टप्प्याटप्प्याने पुढच्या इमारती जमीनदोस्त करण्याचं काम सुरू आहे. बिल्डिंग नंबर 1 आणि 2 परिसरातील नागरिक कमालीचे संतापलेले आणि त्यांनी अक्षरशः रस्ता रोको केला. घराच्या बदल्यात घर द्या, आम्हाला बेघर करू नका अशीच छोटीशी मागणी यांनी केलेली आहे. एकीकडे या लोकांनी जे आहे की इकडे मेहनत करून, कष्ट करून घामाच्या पैशाने घर घेतलं, परंतु कोणत्या तरी बिल्डरनं अनधिकृत बिल्डिंग बांधली, ते आज मोकाट फिरत आहे. ज्यांनी जागा विकली ते देखील मोकाट फिरत, मग आम्हीच का फसायचं? जवळपास या संपूर्ण 41 बिल्डिंगमध्ये 8 ते 9 हजार लोक आहेत बेघर होणार आहे. त्यांनी जायचं कुठे? यातले अनेक लोक जे आहेत की मुंबईला छोटे मोठे नोकरी करतात, कोण वसईला इंडस्ट्रीमध्ये काम करतात, हातावर पोट असे यांची अवस्था आहे. त्यामुळे आपलं हक्काचं घर, ज्या घरात आपलं बालकन गेलं, ज्या घरात 1 ते 2 पिढी आपल्या बसल्या, त्यामुळे आपण बेघर होताना या नागरिकांना पाहवत नाही. एक उच्च न्यायालयाचा आदेश असल्यामुळे पालिकेला कारवाई करावी लागते, परंतु या कारवाईवर लोकांनी आक्षेप घेतलेला आहे. हेच लोक जे आहेत की यांनी 2 दिवसापूर्वी Hitendra Thakur यांची देखील भेट घेतली. Hitendra Thakur यांना आश्वासन दिलं की जेवढं शक्य होईल तेवढं मी मदत तुम्हाला करेल. इकडचे लोक कमालीचे संतापलेले आहेत. लोकांचं म्हणणं नेमकं काय आहे आपण ऐकूयात.
हम लोग को हमारा घर बचाने के लिए हम लोग अप्पा के पास आए थे. अप्पा बोले हम लोग मदद करेंगे. अभी हम लोग को उम्मीद तो है, हम लोग को भरोसा है, भरोसे पे आए हैं, मदद मिलनी चाहिए, आशा लेके आए हम लोग.
भरोसे पे आए तो मदद मिलना चाहिए हमको। एक आशा लेकर आए।
हमारे छोटे छोटे बच्चे हैं, हम लोग को भाड़ा भरने की ताकत नहीं हमारे पास, हम बोल भी नहीं पा रहे, इतनी कठिन परिस्थिति हो गई हमारे साथ में. हम लोग को गुमराह किया गया था पहले और कुछ नहीं.
किसने गुमराह किया आपको?
अभी जो लोग गुमराह किए, अभी क्या बोलेंगे, हम लोग को बोलने के भी लिए भी शब्द नहीं मिल रहा. हम लोग किस कंडीशन में हम लोग अपना एक एक रुपया जोड़ के घर लिए, हम लोग को बोल भी नहीं सकते.
रेखा रेखा सिंह.
क्या बताओ?
देखो, हम लोग एक आशा लेकर आए हैं कि हमें आपका मदद करे, हमें जो भी है, हम उनसे वही विनती चाहते हैं कि हमारा जो बुलडोजर जो है, हमको स्टे मिल जाए थोड़ा दिन के लिए, हमको समय चाहिए, हमको वही मदद करे, क्योंकि आगे से कोई हमको सब वो धोखा दे दिए। जो भी वहाँ यहाँ पे थे, जो राजन नायक, काका, कैलाश पाटिल, सब हमको धोखा दे दिए।
आम्हाला फक्त घराशी बदल घर मिळावा, आम्हाला थारा नाही राहायला. आम्ही जिकडे तिकडे भास बघतो, आमची जरा पैसा नाही आता. एवढीच आम्हाला तुमची विनंती, आम्हाला तुम्ही घर मिळवून द्या. हाच आम्ही त्याच जागेवर कुठे पण आम्हाला घरात बिंदास येऊन वरून काढता येत म्हणजे कसा होणार? एवढं वय माझी आता मला वय नाही माहिती बाबा.
तुमचे वय किती आहे?
हा बा, माझं केस पिकलं भांडी घासून हा माझी पोरा आता त्रास करतात, थारा नाही. हा एवढीच माझी, फक्त तुम्ही येऊन आम्हाला थारा द्या बस.
23 जानेवारीपासून हा फोर्स असाच आहे. मोठ्या प्रमाणात आम्ही फोर्स लावलेला आहे. ही जी तोडक कारवाई आहे नालासोपारा अग्रवाल नगरीमध्ये आचोळी पोलिसांच्या हद्दीमध्ये 41 इमारती ह्या अवैध STP प्लांटवर बांधण्यात आल्या होत्या आणि त्यानुसार माननीय हायकोर्ट, माननीय सुप्रीम कोर्ट यांचे आदेश आहेत की ते इलिगल आहे, तर ते बांधकाम तोडणं गरजेचं आहे. तर त्यानुसार महानगरपालिका वसई विरारच्या मागणीनुसार आम्ही बंदोबस्त प्रोव्हाइड केलेला आहे आणि आतापर्यंत आपण 18 इमारती निष्कासित करण्यात मनपाला यश आलेलं आहे. 23 इमारती राहिलेल्या आहेत, ते क्रमांक 1 नंबर आणि क्रमांक 2 नंबर या रस्त्यावरचे आहेत. लोक आज थोडेसे विरोध करत आहेत. आतापर्यंत येथील लोकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. यांना देखील आम्ही डायलॉग्समध्ये आहोत, त्यांच्याशी आमची बोलणी सुरू आहेत. ते नक्कीच सहकार्य करतील. थोडे मिसअंडरस्टँडिंग आहेत ते क्लिअर होतील आणि त्यानुसार त्यांचाही सपोर्ट आम्हाला मिळेल.
वसई विरार शहर महानगरपालिकेतर्फे 23 जानेवारीपासून ऑनरेबल सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट यांच्या आदेशानुसार 41 इमारती निष्कासित करण्याची कारवाई चालू आहे. आतापर्यंत आपण 41 इमारती निष्कासित केलेल्या आहेत आणि आज सुद्धा कारवाई चालू आहे. परंतु या नागरिकांची सकाळपासून मागणी होती की आम्हाला तुम्ही वेळ द्या आणि जे सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टचे निर्देश आहेत त्याप्रमाणे आम्हाला दुसरा काय पर्याय आहे तो सांगा. तर आपण त्यांना सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट, आमचे ॲडव्होकेट पण आहेत पालिकेचे, त्यांनी त्यांना समजून सांगितले की याच्यामध्ये सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टचे जे निर्देश आहेत त्याप्रमाणे महानगरपालिकेला ही कारवाई करणे क्रमप्राप्त आहे.
या ठिकाणी जे अनधिकृत बांधकाम झालंय त्याला महापालिका जबाबदार असल्याचा आरोप लोकांनी केलेला आहे. त्यावेळी त्यांनी कारवाई केली असती आज ही वेळ आली नसती. काय सांगाल याबद्दल?
नाही, वेळोवेळी त्यावेळेस कारवाई केलेली आहे, पण 2018 साली ज्यावेळेस हे लक्षात आलं त्यापासून जे विकासक आहे त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे आणि त्यापासून हे हायकोर्टमध्ये मॅटर गेलंय. पालिकेने वेळोवेळी कारवाई केलेली आहे त्याबाबत.
या ठिकाणी रिहॅब करा असं न्यायालयानं म्हटल्याचं नागरिक म्हणतायत. त्यांच्या राहण्याची व्यवस्था किंवा त्यांना दुसरं घराच्या बदली घर देण्यासाठी पालिका काय आवास योजनेतर्फे असं काही करणार आहे का?
नाही, ह्याच्यामध्ये शक्यता पडताळून तुम्ही कारवाई करा, परंतु हे जर शक्यता पडताळून पहा असं कोर्टाचा निर्देश होता. त्याप्रमाणे महानगरपालिकेची अशी रिहॅबची कोणतीही पॉलिसी नाही, शासन स्तरावर ते पॉलिसी आहे, पण त्यामुळे महापालिकेची कोणती पॉलिसी नसल्यामुळे महापालिका ते करत नाही.
सर, आपण म्हणताय
किती दिवस ही कारवाई सुरू राहणार आहे आणि न्यायालयाचे काय सध्याचे आदेश आहेत?
न्यायालयाचे आदेश आहेत की हे 41 इमारती आहेत ते निष्कासित करण्याचे न्यायालयाचे आदेश आहेत.
सर, आपण म्हणताय की संबंधित विकासकावर आपण कारवाई केलेली आहे पोलिसांकडून.
अशा कोणत्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात आलेली आहे का महापालिकेचा, जो या संदर्भात जबाबदार होता?
नाही, हे माननीय आयुक्त साहेबांनी या बाबतीत कारवाई करण्याची प्रक्रिया चालू केलेली आहे.